Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
हा एन्काउंटर नाही, ही हत्या होती. पोलिसांनी कानून हातमेलिया बोलतो ना आपण, कायदा हातात घेतला आणि त्याला ती शिक्षा, कोर्टाचं न्यायालयाचं काम स्वतःच्या हातामध्ये घेतलं. त्याला तुमची अशी कोणती गोष्ट माहिती होती की त्याला तुम्ही संपवलं मिळाली? त्याला काही मंत्र्यांची गुपितं माहिती आहेत. हा मराठी माणूस आहे, हा तुमच्यातलाच माणूस आहे, सरकारबरोबर बसून त्यांनी काम केलं आहे. हे एकनाथ शिंदेचं स्टेटमेंट आहे आज, आम्ही त्याला मारलं, आम्ही त्याच्याबरोबर जे कोण आहे त्यालाही शोधून काढू, त्याला मारू, आम्ही त्याला योग्य शिक्षा दिली. म्हणजे तुम्ही न्यायालयाचं काम तुम्ही करता, त्याला शिक्षा द्यायचं, फाशी द्यायचं, उद्या रस्त्यावर मग ठेवा इथे फाशीचं एक स्टँड बनवा इकडे आणि प्रत्येकाला इकडेच फाशी द्या. हे क्रिमिनल्स इन युनिफॉर्म. त्यामुळे हे सरकारचे जे जे आता आहेत त्यांचे आका आपल्या अधिकाराच्या मार्फत हे सगळं कृत्य करून घेतात. हे काय करतायत, आपल्या विरोधाच्या काय जे गोष्टी असेल जर कोणाकडे असेल ते पोलिसांच्या मार्फत हे साफ करतायत.
काल मुंबईमध्ये पवईत एका स्टुडिओमध्ये 15 मुलांना ओलीस धरून रोहित आर्या या नावाच्या व्यक्तीनं एक व्हिडिओ समोर आणला होता आणि त्यात त्याची मागणी होती, त्याचे पैसे थकलेत असा आरोप करून काही लोकांशी त्याला बोलायचं होतं. त्यानंतर नाट्यमय पद्धतीनं पोलिसांनी या रोहित आर्याच्या तावडीतनं त्या 15 मुलांना आणि 20 इतर लोकांना सुटका केली, पण रोहित आर्या त्यात मारला गेला. ॲडव्होकेट नितीन सातपुते यांचा असा आरोप आहे ते म्हणजे की हे एन्काउंटर नाही तर ते फेक एन्काउंटर आहे. ॲडव्होकेट नितीन सातपुते यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. सर, सगळ्यात पहिले तर तुम्हाला हे फेक एन्काउंटर आहे असं का वाटतं?
असं आहे, आपल्या कायद्यात, आपल्या भारतीय कायद्यामध्ये आणि संविधानामध्ये आणि आपला जो देशाचा जो आपला कायद्याचं जे तत्त्व असतं की कोणालाही मारू नये, त्याला शिक्षा द्यावी, जी काय असेल ते. त्याला फेक एन्काउंटर करायला काय झालं होतं, जर त्यांनी किडनॅप केलं होतं, त्या मुलांना जर ओलीस ठेवलं होतं, पोलिसांनी गुन्हा दाखल करायचा होता, त्याला अटक करायची होती आणि कायद्याने त्याला जी काही शिक्षा त्याला मिळेल ती शिक्षा त्याला द्यायची होती. पोलिसांनी कानून हातमेलिया बोलतो ना आपण, कायदा हातात घेतला आणि त्याला ती शिक्षा, कोर्टाचं न्यायालयाचं काम स्वतःच्या हातामध्ये घेतलं. आपण असं कसं समर्थन करू शकतो की त्याने जर त्याला किडनॅप केलं म्हणून पोलिसांनी त्याचा खून केला, उद्या दुसरं कुणीतरी काहीतरी करेल, मग पोलिसमध्ये ह्याला मारा, ह्याला फाशी द्या. म्हणजे कोर्टाचं न्यायालयाचं काम पोलिसांनी करू नये, न्यायालयाचं काम न्यायालयाने करावं, पोलिसांनी पोलिसांचं काम करावं. आणि ती जी वेळ तशी होती का की बाबा त्याला एन्काउंटरमध्ये मारायची, हा एन्काउंटर नाही, ही हत्या होती. एन्काउंटर करण्याकरता तुम्ही आता पत्रकार आहात, तुम्हालाही माहिती असेल, क्रॉस फायरिंग, टेररिझम जेव्हा असतं किंवा गँगस्टर असतात, जेव्हा त्या ठिकाणी दोन्ही बाजूने गोळ्या चालल्या जातात किंवा अशी परिस्थिती असते की स्वतःला कसं वाचवायचं, तशा परिस्थितीमध्ये जो फायरिंग झाला आणि गोळी लागली तर त्याला एक एन्काउंटर म्हणतात की बाबा लागली चकमक, त्याला चकमक म्हणतात त्याला. ह्याच्यामध्ये कोणती चकमक आली, एकटा व्यक्ती तो आतमध्ये होता, त्याकडे कोणते हत्यार नव्हतं, हत्यार होतं कोणताही, तो एक साधा सुद्धा मराठी माणूस होता जो सरकारबरोबर बसून त्या सरकारची कामं केलेली आहेत, त्याची बिलं त्यांच्याकडे पेंडिंग होती आणि मागच्या काही दिवसापासून महिन्यापासून सरकारकडे तो याचना करतोय की माझी पैसे मला द्या. तो आत्महत्येचा प्रयत्न करतोय, तो उपोषण करतोय, तो उपोषण करून तो बेशुद्ध होतोय, तो हॉस्पिटलला ॲडमिट होतोय, आंदोलन करतोय, बऱ्याचशा गोष्टी करतोय, पण सरकार त्याचे पैसे देत नाही.
जेव्हा त्याला असं वाटलं की बा आत्महत्या करून काय मिळणार नाही, त्या डोक्यात युक्ती आली असेल की मुलांचा असं ओलीस ठेवण्याचं एक आपण नाटक करूया जेणेकरून त्याचे पैसे मिळतील, कदाचित तसं असेल. आज मगाशी एका मुलीची क्लिप बघितली, त्या ठिकाणी ती मुलगी होती, ती म्हणाली की अंकल ने हमारे साथ कुछ नहीं किया. मग ती मुलगी सांगते ना की आम्ही हमारे साथ कुछ नहीं किया, मग अशी गोळी मारणं इतपत असं त्याच्याकडे तुम्हाला का वाटलं? त्याच्या का त्याला तुमची अशी कोणती गोष्ट माहिती होती की त्याला तुम्ही संपवलं?
एक असं होतं की अशी माहिती समोर येते ते म्हणजे की जेव्हा या सगळ्या गोष्टी सुरू होत्या तेव्हा एक अहेर नावाचा मुलगा होता ज्यानं पोलिसांना मदत केली. त्याचं असं म्हणणं आहे की त्यांना धमकी दिली होती की जर तू आत आलास तर मी हे सगळं पेटवून देईन. त्यांनी त्याला पेट्रोल आणि फटाके आणायला सांगितलं होतं आणि प्लस त्याच्याकडे गन होती असं त्या अहेर नावाच्या व्यक्तीचं म्हणणं आहे ज्यानं पोलिसांना या सगळ्यामध्ये मुलांना रेस्क्यू करण्यामध्ये मदत केली होती. तर अशा परिस्थितीमध्ये पोलिसांनी त्याच्यावर हल्ला केला किंवा ती गोळी जी आहे ती झाडावी लागली असं म्हटलं जातंय.
असं आहे, आपण एकदम एकदम म्हणजे एक्स्ट्रीम आपण विचार करूया की चला त्याच्याकडे AK-47 rifle असेल असं धरून चालूया आपण, for the sake of understanding. त्याच्याकडे जरी AK-47 rifle जरी असेल तर पोलिसांना जे ट्रेनिंग दिलेलं असतं, हा जो अमोल वाघमारे नावाचा जो आहे तो ट्रेन ऑफिसर आहे, त्याचा निशाणा एकदम अचूक आहे. त्याला एवढी ट्रेनिंग दिलं असतं की त्याला न्यूट्रलाइज करण्यासाठी त्याच्या पायावर गोळी मारणं, हातावर गोळी मारणं, बंदूक काढून घेणं, हे सगळे पहिले प्रकार व्हायला पाहिजे. त्याला कसं पकडता, जिवंत कसं पकडता येईल? आता काय साध्य होणार? तो जिवंत असता तर कळलं असतं की तू हे का केलं. त्याने त्याची हत्या घडवून आणली. हा जो कोण मुलगा, जो कथित मुलगा जो आहे, त्याने पोलिसांना जी मदत केली, हा जो पोलिसांना मदत करणार, मला सांगा पोलिसांना कोण मदत करतो त्या ठिकाणी? त्यांचं कोणतरी खास असणार आणि आतमध्ये त्याच्याकडे काय लिक्विड होते, केमिकल्स होते, हे कशाच्या आधारे ठरवणार? दत्ता नलावडे जे DCP होते त्यांचं एक स्टेटमेंट आलं की त्याच्याकडे गन असल्याबाबतची माहिती त्याला मिळाली. मग गन नंतर पोलिसांचं स्टेटमेंट एक छर्ऱ्याची गन होती. जर तुमच्या नॉलेजमध्ये आहे की जी गन छर्ऱ्याची आहे आणि त्याने जेव्हा फायरिंग केलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं ही साधी गन आहे, तर ते जेव्हा तुम्हाला कळतं की ह्याच्याकडे साधी गन आहे, नकली गन आहे, मग तुम्ही त्यावर फायरिंग का केलं? ठीक आहे, जर गन जरी असेल त्याकडे, खरी गन असेल तरी पण तुमचं आद्य कर्तव्य आहे, जे गाईडलाईन्स आहे हायकोर्टचे, सुप्रीम कोर्टचे, इव्हन अक्षय शिंदेमध्ये पण कोर्टाने गाईडलाईन दिलेली, त्याच्या पायावर हातावर गोळी मारून त्याला तुम्ही पहिले त्याला जखमी करा, त्याला नॉकआउट करा, म्हणजे त्याला जिवंत ठेवा, पहिले त्याला पकडा, तुम्ही ते प्रयत्न करा. तरी पण अगदीच अशक्य नसेल, तुमच्यावर फार गोळीबार होतोय, तुमचा जीव धोक्यात आलेला आहे, नंतर आणि अगदी अगदी मला एक्स्ट्रीम झाल्याच्या नंतर तुम्ही हे करू शकता सेल्फ डिफेन्समध्ये. तसं काही झालेलं नाही याच्यामध्ये. ते पोलीस म्हणतायत त्याला काही दुजोरा नाही आहे, काही एव्हिडन्स नाही आहे, कोणतरी एक स्टेटमेंट बोलतो घेतो. आता मला सांगा, हे सगळं फॉरेन्सिकला सगळंच गेलेलं, आज आलेली टीम तिकडे, त्यांना ते सापडायला पाहिजे. जर त्याकडे गन होती, त्याने फायरिंग केलं असतं, मग फायरिंग केल्याच्यानंतर तुमची फायरिंग झाली पाहिजे ना. मग त्या गनचे बुलेट्स कुठे आहेत, मिस फायर झालेले बुलेट कुठे आहेत तुमचे? तुम्ही त्याला जेव्हा फायरिंग केलं तुमच्या का निशाणा डायरेक्ट एकच लागला का?
तुमच्यावर मिसफायर झाले असेल ना, कुठेतरी लागले असेल भिंतीला किंवा इथे कुठे पडले असेल, एकच गोळी त्याच्या छातीत लागली, जवळून त्याला छातीमध्ये गोळी मारली, जवळून घातलेली गोळी. हे जर फायर केला,
हे तुम्ही डेड बॉडी पाहिली का काय, कशा पद्धतीने माहिती?
हे मला माहिती जी मिळते आमच्याकडे माहितीच आहे ना, हे माहिती येतं ना आमच्याकडे, आमच्याकडे ऑफिशियल अनऑफिशियल माहिती येतेच ना. जवळून त्याला गोळी घातली, मग बरं चल ठीक आहे, तो जर तिकडे फायरिंग करतो, तुम्हाला कळलं की याची छर्याची गन, मग फायरिंग का केली? चला ठीक आहे, तुम्ही घुसला तिथे, तुमची ती rapid action quick response team तिथे घुसली होती, मग ती काय फक्त हा एकटाच आतमध्ये गेला, त्यांनी आज जाऊन त्या मुलांना कव्हर करायला पाहिजे होतं. जेव्हा तुम्ही एक त्याला भिडताय तुम्ही आतमध्ये जाऊन, बाकीच्या टीमने जाऊन त्याला मुलांना कव्हर करायला पाहिजे होतं. तुम्ही गोळी तुमच्या छातीवर घ्यायची, तुम्हाला एवढं असं वाटत होतं. मुलांचं रक्षण करणं फार आद्य आहे, एकदम सर्वोच्च आहे ते, त्याला त्याच्याबद्दल दुमत नाही आणि ते मी समर्थनही करत नाही त्यांनी किडनॅप केल्याचं. पण तुम्ही जे केलं, जे त्यांनी केलं ते तुम्ही पण तेच केलं, मग तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून केलं?
हाच प्रश्न आहे की जसं तुम्ही म्हणताय की हे फेक एन्काउंटर आहे आणि तुम्ही म्हणताय की रोहित आर्याने केलं ती कृती चुकीची होती, पण त्याचा असा जीव नाही गेला पाहिजे होता. मग पोलिसांनी का केलं असेल एन्काउंटर असं तुम्हाला वाटतं, किंवा तुमचा अंदाज आहे किंवा तुमची माहिती काय तुमच्या सोर्सेस?
एक तर हे फॅक्ट आहे, ते फॅक्ट पण सांगतात, त्याचे पैसे जे होते थकीत पैसे हे त्याला द्यायचे नव्हते. जर द्यायचे असेल तर अनेक मागच्या ज्या अनेक दिवसापासून महिन्यापासून तो प्रयत्न करतो तेव्हा त्याची रक्कम चुकती केली असेल सरकारने, ती दिली नाही त्याची, मग त्यांना द्यायचं नाही. याच्या व्यतिरिक्त अजून काही रक्कम असेल यांच्याकडे ते त्यांना द्यायचे नसतील. असे अनेक 50,000 कोटी रुपये थकीत बाकी आहेत कॉन्ट्रॅक्टरचे, ठेकेदारांचे, मला पत्रकारांनी माहिती दिली. आणि एक तर कोणी जर ठेकेदार त्यांनी आत्महत्या केली आहे, सरकार पैसे देत नाही म्हणून, माहिती आहे ना. हां, तर ते हे सत्य आहे ना, हे फॅक्ट आहे, ते फॅक्च्युअल पोझिशन आहे. दुसरी गोष्ट अशी एक शक्यता आहे की मला आता माहिती मिळाली त्याला काही मंत्र्यांची गुपितं माहिती आहेत, काहीतरी सेवन हिल प्रकरण कुठेतरी होतं, त्याला काहीतरी त्याला त्याबाबत त्याला एक लालच दिलं होते, तुला आम्ही पैसे देऊ वगैरे काहीतरी काम केलं असेल, असं तो एक मुद्दा आहे. आता ही माहिती आमच्याकडे येते, आली की आम्ही ती डिस्क्लोज करू, काय असेल जे काय असेल ते आम्ही कोर्टात डिस्क्लोज करू. पण असं काहीतरी त्याला संपवायचं आणि त्याची गुपितं त्याच्याबरोबर गेली पाहिजे. जसं अक्षय शिंदे प्रकरणामध्ये त्याला गुपितं माहीत होती, अक्षय शिंदे आम्ही एक याचिका होती केतन तिरोडकरांची कोर्टामध्ये, त्यामध्ये त्यात त्यांनी मला सांगितलं, मी लावलेलं आहे त्याच्यामध्ये की त्याला काहीतरी मीरा बोरवणकरांना जाऊन सांगायचं होतं की याच्यामध्ये हे चाइल्ड ट्रॅफिकिंगमध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहे, त्याचा कोणावर विश्वास नाही, मला त्यांना सांगायचं आणि म्हणून त्याने अधिकाऱ्यांना सांगितलं. आणि जेव्हा हे अधिकाऱ्यांना सांगितलं त्यानंतर त्याचा एन्काउंटर झाला. मग हे जे फॅक्ट होते हे त्याला जे कळलेलं होतं की हे उघड होणार होते, ते उघड होऊ नये म्हणून त्याच्या डोक्यात गोळी का मारली? तो काय तो क्रिमिनल होता का? तो काय टेररिस्ट होता का? तो कोण गँगस्टर होता का? त्या डोक्यात गोळी मारण्याइतपत म्हणजे मला सांगा, ही त्या व्हॅनमध्ये, त्या ब्ल्यू व्हॅनमध्ये त्याला गोळी घातली, याला एका खोलीमध्ये गोळी घातली, हा काय क्रिमिनल आहे? हा मराठी माणूस आहे, हा तुमच्यातलाच माणूस आहे, सरकारबरोबर बसून त्यांनी काम केलं आहे, हा तुमचाच माणूस आहे. आतमध्ये जे सो कॉल्ड जे बोलतात त्याच्याकडे गन होती, गन त्यांनी पाहिली का? त्यांनी स्टेटमेंट केलं का ह्याच्याकडे खरी गन होती? इवन मी तर फार एक्स्ट्रीम बोलतो, म्हणजे एकदम खरी जरी गन असेल तरी देखील तुम्ही स्टेप नव्हती घ्यायला पाहिजे. बाकीचा तर प्रश्नच येत नाही याच्यामध्ये.
सर, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे, पण पोलिसांकडनं सुद्धा अशा पद्धतीनं म्हणजे मारण्याचा प्रयत्न झालेला आहे. कदाचित पोलीस हे प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करत असेल, तिथं आत काय झालं याच्याबद्दलची माहिती नाही. पोलिसांना अशा सूचना दिल्या गेल्या होत्या, पोलिसांनी हेतुपुरस्सर या गोष्टी केल्या होत्या. कोण करू शकतं, म्हणजे पोलिसांना अशा ऑर्डर्स कोण देऊ शकतं? तुम्ही काही म्हटलं की सरकारच्या बरोबर बसणारा माणूस होता, तर त्या दृष्टीनं सरकारमधनं अशा काही प्रयत्न झाले असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच वाटतं. पोलीस कोणाच्या अंडर असतात? पोलीस अंडर असतात गृह खात्याच्या. गृह खात्याचे हेड कोण आहेत? कोणाच्या अंडर गृह खातं असतं? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री. मग आज जे मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट दिलं की असं आम्ही त्याला मारलं, इवन हे एकनाथ शिंदेचं स्टेटमेंट आज, आम्ही त्याला मारलं, आम्ही त्याच्याबरोबर जे कोण आहे त्यालाही शोधून काढू, त्याला मारू, आम्ही त्याला योग्य शिक्षा दिली. म्हणजे तुम्ही न्यायालयाचं काम तुम्ही करता, त्याला शिक्षा द्यायचं, फाशी द्यायचं, उद्या रस्त्यावर मग ठेवा इथे फाशीचं एक स्टँड बनवा इकडे आणि प्रत्येकाला इकडेच फाशी द्या. त्याला ट्राय होण्याचा अधिकार असतो प्रत्येक गुन्हेगाराला शिक्षा, म्हणजे ते ट्रायल म्हणजे काय म्हणतात, ट्रायल शब्द आहे मराठीमध्ये, हां येस, हां खटला, खटल्याचा अधिकार असतो प्रत्येकाला. तो खटलातून त्याला जाणं गरजेचं आहे, त्याचे अधिकार असतात. खरं खोटं काय ते न्यायालयात साबित होतं आणि न्यायालय आदेश करतं की ह्याला शिक्षा द्यायची की नाही द्यायची. आणि इवन फाशी शिक्षा द्यायलाचे अधिकार खालच्या MM कोर्टाला देखील नाही, सेशन कोर्टाला आहे. सेशन कोर्टला पण कधी अधिकार आहे? ज्यावरती त्यावरती हायकोर्ट शिक्कामोर्तब करतं तेव्हा. मग हे न्यायालयाचं काम ह्यांनी हातामध्ये घेतलेलं आहे. हे जर त्यांना एलिमिनेट करायचं असेल तर हे काम म्हणजे आता हे अशी हा अमोल वाघमारेसारखा जो कोण पोलीस अधिकारी आहे, जो ज्याला ATC म्हणून इकडे बोलवलेलं आहे, मी तर ऐकलं आता मागच्या महिन्यात तो जॉईन झाला होता आणि त्याला स्पेशल ट्रेनिंग आहे. अशी परिस्थिती हाताळायची त्याला स्पेशल ट्रेनिंग आहे. जर त्याला ट्रेनिंग आहे, जर तो त्यावर त्या ट्रेनिंग असताना देखील जो त्याला जो त्याची हत्या करतोय तर हा नक्कीच तो खून आहे. अशा परिस्थितीला सामोरं जाण्याकरता कसं हाताळायचं ह्यांना चांगलं माहीत असतं. त्या व्यक्तीला न्यूट्रलाइज करण्यासाठी, त्याचं वेपन काढून घेण्यासाठी किंवा त्याला इंज्युअर्ड करण्यासाठी हे सगळे ज्या ट्रिक्स असतात त्यांना शिकवलेलं. तो कमांडो आहे. तसं न करता त्याने शॉर्टकट मारला, त्या डायरेक्ट छातीत गोळी मारली, मग सगळा पुरावा नाहीसा, सगळे एव्हिडन्स नाहीसे. आतमध्ये काय घडलं हे त्याला पोलिसांना माहिती, बाकी कोणाला माहीत नाही. पण हे मारणं चुकीचं आहे, हत्या ही हत्या आहे. आणि त्याकडे कोणतं वेपन नव्हतं आणि जे वेपन ते सोकॉल्ड म्हणताय, सोकॉल्ड ते छर्याची गन असते, ते काय वेपन नाही आहे, त्याच्याकडे कोणाचा जीव जाऊ शकत नाही. आणि केमिकल म्हणतात, तर केमिकल त्या जे काय स्टुडिओ होता त्याच्याकडे कुठलं केमिकल आलं ते त्यांना विचारलं पाहिजे, आतमध्ये केमिकल कसं आलं, CCTV footage आहे, हे सगळ्या गोष्टी आहेत ना. आणि जर ते आहे तिकडे, त्यातली एक मुलगी होती, ती बोलली की अंकलने आम्हाला खूप चांगलं वागवलं, म्हणजे याचा अर्थ त्यांनी चांगली ट्रीटमेंट दिली. तुम्हाला जरी सांगितलं, धमकी दिलेली असेल पोलिसांना की मी त्या मुलांचं काहीतरी करेल, प्रत्येक धमकी म्हणजे काय, तुम्ही काय मर्डर करणार का? उद्या जर तुम्ही मला इथे धमकी दिली तर मी काय तुमचं मर्डर करू? असं नसतं ना, कायदा आहे. त्यांनी किडनॅप केलं, पोलिसांनी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. 2-3 तास त्याशी गप्पा मारण्यात त्यांनी जो वेळ वाया घालवला ना, त्यात काहीतरी पॉझिटिव्ह काढता आलं असतं, सेटल करता आलं असतं, हे सगळं टाळता आलं असतं.
आपले शासन व्यवस्थेचे हे बळी आहेत. शासन व्यवस्थेमुळे मुलं ही किडनॅप झाली. त्यांनी वेळेत त्याला दिलं पैसे दिले असते ते हे कदाचित त्यांनी कदाचित केलं नसतं, त्याचे पैसे मिळाले असते. मग आता काय करणार, त्याला असं वाटलं ही बाबा ही युक्ती वापरावी किंवा नाही असं काहीतरी केल्यानंतर ब्लॅकमेल करून माझे पैसे मिळतील. पैसे म्हणजे काय, त्याची खंडणी नव्हती, तर त्याचे हक्काचे पैसे होते. ते हक्काचे पैसे त्यांनी मागितले होते आणि ते त्याला द्यायचे नव्हते. आणि काही गुपितं असतील, आता जसं मगाशी म्हणालो तसं ही गुपितं एकदा बाहेर आली की मग ते कार्यक्रम होणार आहे त्यांचा, त्यांचा करेक्ट कार्यक्रम होणार त्यांचा.
अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणाचा उल्लेख केला, तुम्ही म्हणताय हे फेक एन्काउंटर आहे, तसं अक्षय शिंदेचं पण फेक एन्काउंटर होतं, ते तर कोर्टामध्ये या सगळ्या गोष्टी समोर आल्या.
ते साबित झालं ते.
तुमचा असा आरोप आहे ते म्हणजे की हेही फेक एन्काउंटर आहे.
त्याच्यामध्ये अजूनही सांगतो, शेवटच्या क्षणापर्यंत कोर्टात हे सांगत होते की नाही एन्काउंटर खरं आहे म्हणून त्याने आमच्यावर हल्ला केला, अशी सेम स्टोरी त्यांनी आमच्यावर हल्ला केला, अशी स्टोरी शेवटच्या क्षणापर्यंत जजमेंट होईपर्यंत सांगितलं त्यांनी. त्यामुळे तसं म्हणणार आणि राज्य सरकार आहे त्यांच्या पोलिसांना प्रोटेक्ट करणार आणि इव्हन इथे तपासही नाही करणार ते. म्हणून आम्ही CBIकडे मागणी करतोय. CBIने याच्यामध्ये गुन्हा दाखल झाला, CBIने याच्यामध्ये चौकशी नाही तपास करून हे जे कोण दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे.
सर, हे एन्काउंटर होतात ते पोलिसांच्या मार्फत होत आहेत किंवा पोलीस करतायत, म्हणजे पोलिसांकडेच हा अधिकार असतो म्हणून. तर महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे फेक एन्काउंटर्स का केले जात आहेत, ते वाढतायत असं तुम्हाला वाटतं का? कारण तुम्ही स्वतः वकील आहात, कायद्याची जाण आहे तुम्हाला, तर अशा परिस्थितीमध्ये पोलिसांच्याकडनं या गोष्टी करवून घेतल्या जात आहेत असं वाटतंय का तुम्हाला, आणि का केल्या जात असाव्यात आणि केव्हा केल्या जात असाव्यात असं तुम्हाला वाटतं?
मी थोडंसं जुनं इतिहासामध्ये जातो थोडंसं. जुलिओ रिबेरो जेव्हा मुंबईत होते त्या काळात मुंबईत गँगस्टर आणि खूप उच्छाद झाला होता त्यावेळेस. त्यांनी संकल्पना त्यांच्याकडनं आली की यांचा एन्काउंटर करायचा. त्यानंतर टीम तयार केली, त्यांना फ्री हँड दिला त्यांना की तुम्ही काय करू शकता. ते जे फ्री हँड जो त्यांना दिला होता त्यातून काही ही पिलावळ जमा झाली, म्हणजे तयार झाले काही अधिकारी असेच तयार झाले, कुणी 112, अब तक 56, आता पिक्चर पण आले त्याच्यावरती, म्हणजे त्यांचे उदात्तीकरण केलं जातं आहे. तर अब तक 56, 112, 115, 150, 200 असे काहीतरी पिक्चर यायला लागलेत आणि समर्थन केलं जातं. मग हे भारताचे कायद्याचे जे तत्व जे आहे, कायदा जो आहे, कायदा हा कुणी हातात घेऊ शकत नाही. कायदा फक्त न्यायालय पण सांगू शकतो की याच्या ह्याला फाशी द्या किंवा एवढी शिक्षा द्या, त्यानंतर ते एक्झिक्यूट करायची यंत्रणा वेगळी आहे. हे स्वतःच्या हातामध्ये कायदा घेतला आहे, खून करायचं. बरं, याचा उद्देश चांगला होता सुरुवातीला, हा जो उद्देश होता त्या काळात. मग नंतर काय झालं, या 2-3 टोळ्या होत्या, 2-3 टोळ्याने हे अधिकारी वाटून घेतले, हे तुम्हाला माहीत असेल ना.
हो.
तो हा आपल्या अधिकाऱ्याच्या मार्फत दुसऱ्या टोळीचा सफाया करतो, तो त्याच्या अधिकाऱ्याच्या ह्याचा या टोळीचा सफाया करतो, हे असं चालू झालं. म्हणजे त्याचा पर्पज काय होता, त्याच्यानंतर एक्झिक्युशनमध्ये काय झालं, नंतर त्या टोळ्यांचं काय झालं, शेवटी ह्या सगळ्या एन्काउंटरवरती बंदी आणली गेली सगळ्या अधिकार. आणि ज्यांनी ज्यांनी असे एन्काउंटर केले ते आजही जेलमध्ये आहेत, आहेत की नाही, जेलमध्ये आहेत. काही सुटले, काय पुरा, पण हे असं एन्काउंटर हे खोटेच होतात. आता मागच्या काही दिवसापासून महाराष्ट्रात तर UP बिहारसारखं व्हायला लागलं इकडे.
उघड उघड जाऊन पोलिसाला गोळ्या घालतात, काय काय करतात. तो बदान एक नावाचा तो आता ते काल एक प्रकरण चालू आहे. तो कासले, तो राजेंद्र कासले का कोण तो बिंदास जाऊन पैसे घेतोय, त्याला पोलिसांनी अरेस्ट केलं. तो बदान एक होता, तो एक होता. इकडे त्या वाशीला मागे तो विजय नाझरीकर म्हणून नावाचा, नितीन नाझरीकर नावाचा, त्याने किडनॅप केलं, स्वतः किडनॅप केलं आणि 1 करोड रुपयाची खंडणी उकळली. म्हणजे हे पोलीस करतायत. एक दुसरा एक तिकडे का सूर्यकांत कांबळे नावाचा अधिकारी ते, त्याने तिकडे किडनॅपच्या केसमध्ये ते किडनॅप केलं होतं त्याने आणि खोट्या केसमध्ये गुंतवायचा प्रयत्न केला. तर तो एक आहे. तो असे हे अधिकारी आहेत, ते हे ह्यांचं कुठे राहिलेलं नाही, पोलीस नाहीत पहिल्यासारखे आता हे. आणि हे क्रिमिनल आहेत, हे क्रिमिनल्स इन युनिफॉर्म असे आहेत हे. हा जो अमोल वाघमारे नावाचा जो आहे हा कुठेतरी ATSला होता. याचा बघा ते बॅकग्राऊंड बघा, आताच मला वाटतं आताच त्याला रिजॉईन केले परत ते.
तुम्ही म्हणतात एक महिन्यापूर्वी
हां हां, तर ते तुम्ही त्याची पार्श्वभूमी बघा. मग असा माणूस का निवडला, तोच माणूस का आला बरं, तो का गेला लगेच? तुला आताच एक महिन्यापूर्वी तो रुजू झाला आहे, पनिशमेंट म्हणून आला असेल की कुठून आला असेल आपल्याला माहीत नाही, मी काढतो शोधून ते. पण तो त्यालाच काही काम दिलं. तो संजय शिंदे, अक्षय शिंदेच्या केसमध्ये होता. संजय शिंदे अनिल पालांड्याचं ते प्रकरण तुम्हाला ते जुने कनेक्शन माहिती आहे, त्यात किती वेळा ते बदली कारवाई झाली वगैरे, त्याला सस्पेंड केलं, परत घेतलं. मग हे असे अधिकारी तुम्ही का निवडता? तुम्हाला जर हे नॅचरलच असतं तर दुसरा लोकल तुम्ही दिला असता ना अधिकाऱ्याला, पण त्यालाच तुम्ही त्याला स्पेशली तिकडे त्याला दिलं आणि त्याच्या हातून हे करून घेतलं. तर असे पाळलेले काही बरेचसे अधिकारी आहेत याच्यामध्ये आजही आहेत. तिकडे त्या जिलेटिनच्या कांड्या ठेवायला त्या ह्याला पाठवला, सचिन वाझेला पाठवला, त्यालाच का पाठवला? मनसुख हिरेनचं प्रकरण काय झालं, त्याला कोणी मारलं, त्याची गाडी कोणाची होती, त्याची हत्या केली ना. मग तुम्हाला हे अधिकारीच का भेटतात? सचिन वाझेने केलं हे त्याचे आरोप आहे ना तसे त्यांच्यावरती, मग तुम्ही त्यालाच का सांगितलं कांडे ठेवायला जिलेटिनच्या? हे असं आहे. त्यामुळे हे सरकारचे जे जे आता आहेत त्यांचे आका आपल्या अधिकाराच्या मार्फत हे सगळं कृत्य करून घेतात. जसं गँगस्टरमध्ये असायचं की दुसरी टोळी हा साफ करायचा, तो ह्याची टोळी साफ करायचा, आता हे लोक ते करतायत. हे काय करतायत, आपल्या विरोधाच्या काय जे गोष्टी असेल जर कोणाकडे असेल ते पोलिसांच्या मार्फत हे साफ करतायत. हे साफसफाईचं काम चालू आहे यांच्या मार्फत. आणि हे गुपित बाहेर तर पडणारच आहे, कधी ना कधी पडणारच आहे आणि येणारच आहे. पुरावे सगळ्यांना, विरोधकही बसलेले असतात सरकारच्या विरोधात, मग काय नाही बोलत असतात, पुरावे एकदा दिले की झालं, पुरावे एकदा आले पाहिजे, येणार पुरावे.
या फेक एन्काउंटर जर तुम्ही दावा करताय त्याच्या विरोधामध्ये तुमचं पाऊल काय असणार आहे?
आम्ही आता याचिका दाखल करतोय, आम्ही आता लेटर वगैरे दिलेले आहेत आज, ठीक आहे, त्याची कॉपी तुम्हाला आम्ही शेअर करू आणि ते तुम्हाला आता देऊ आम्ही. आणि यांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल व्हावा अशी आमची मागणी आहे. आणि 420 देखील जे जे अधिकारी शिक्षण खात्यातले आहेत त्यांनी पैसे फसवणूक केली त्यांच्या विरुद्ध देखील आम्ही योग्य ती पावले उचलून त्याची चौकशी करायला लावणार आहोत आणि कळेल तुम्हाला हळूहळू.
फक्त शिक्षण विभागातले अधिकारी की इतर कोणाला?
जे जबाबदार आहेत, जे त्याला याच्या पेमेंटसाठी जे जबाबदार आहे, ज्यांनी ह्याला करायला सांगितलं आणि पैसे नाही दिले, ते सगळे आहे याच्यामध्ये असणार, मिनिस्टर पण असू शकतात, म्हणजे आता कळेलच ते त्यामध्ये.
तर हे होते ॲडव्होकेट नितीन सातपुते, ज्यांचं असं म्हणणं आहे की हा फेक एन्काउंटर आहे आणि ज्या पद्धतीनं पूर्वी गँगस्टर्सना मारलं जायचं तशाच पद्धतीनं सरकारविरोधी बोलणाऱ्या व्यक्तींचं असं आता फेक एन्काउंटर केलं जात आहे आणि याच्या विरोधामध्ये ते कोर्टात याचिका दाखल करणार आहेत आणि तसंच 420चा गुन्हा दाखल करण्याची सुद्धा मागणी त्यांनी केलेली आहे. कॅमेरामॅन सिद्धेश आजगावकरसह मी Harshada Parab, Mumbai तकसाठी.